नमस्कार मंडळी, सपनाज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण गणपती बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. तर इथे बघू शकता आपले मोदक अगदी मऊ लुसलुशीत आणि अगदी सुबक असे झालेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये मी एकवीस मोदकांचं अगदी योग्य प्रमाण कसं घ्यायचं ते सांगितलेलं आहे आणि अगदी बारीक सारीक टिप्स देखील दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज जे आपण प्रमाण घेणार आहोत त्यामध्ये एकवीस मोदक बनून तयार होतात. तर एका पातेल्यामध्ये मी दीड कप दूध घेते. तर दुधाऐवजी तुम्ही पाणीही घेऊ शकता किंवा दूध आणि पाणी मिक्स करून घेतलं तरीही चालेल. तर आता यामध्ये अर्धा चमचा आपल्याला तूप घालायचं आहे. याऐवजी तुम्ही तेल घातलं तरीही चालेल. तूप किंवा तेल घातल्यामुळे मोदक अगदी मऊ लुसलुशीत व्हायला मदत होते. आता इथे मी दीड वाटी एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण दूध मोजलं त्याच वाटीने आपल्याला दीड वाटी पीठ घ्यायचं आहे, म्हणजे जेवढं दूध तेवढंच पीठ घेतलेलं आहे. आता आपण दुधामध्ये जर मीठ घातलं तर दूध फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे या पिठामध्ये एक दोन तीन चिमूट मीठ घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, म्हणजे दूध फाटण्याची भीती आपल्याला राहणार नाही. इकडे बघा, दुधाला आपल्या उकळी आलेली आहे. दुधाला उकळी आली की गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि यामध्ये लगेच आपल्याला हे पीठ घालून घ्यायचं आहे आणि एका हाताने हे मिक्स करत राहायचे, जेणेकरून यामध्ये जास्त गुठळ्या राहणार नाहीत किंवा खाली पीठ लागणार नाही. तर सगळं पीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करत राहायचे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यमच ठेवायची आहे. तर बघा, मी एकदम सगळं पीठ घातलेलं आहे, व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचे. आता इथे प्रश्न असा उरतो की यासाठी तांदूळ कोणता वापरायचा, तर असा कोणताही तांदूळ आपण वापरू शकतो ज्याचा भात चिकट होईल. तर मी इथे इंद्रायणी तांदळाचं पीठ इथे घेतलेलं आहे. तर इथे बघा, हे पीठ आपलं व्यवस्थित दुधामध्ये मिक्स झालेलं आहे. मी गॅसची फ्लेम इथे बंद केलेली आहे. पीठ आपल्याला थोडंसं अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचं आहे आणि लगेच यावरती झाकण ठेवायचं आहे आणि जवळपास पंधरा ते वीस मिनिटे हे आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. यावरती मी थोडंसं वजन ठेवते आहे जेणेकरून यामधली वाफ जाणार नाही. तर पीठ आपलं वाफललं जातं आहे तोपर्यंत आपण इकडे सारण बनवून घेऊया. तर एक मोठा नारळ मी इथे किसून घेतलेला आहे, त्याचा काळा भाग मी काढून टाकलेला आहे. आता हा किस आपल्याला वाटीच्या मदतीने मोजून घ्यायचा आहे जेणेकरून गुळाचं प्रमाण आपल्याला काढता येईल. तर किस वाटीमध्ये भरताना तो अगदी हलक्या हाताने न भरता थोडासा दाबून भरायचा आहे. तर इथे दोन वाट्या आणि जवळपास पाव वाटी इतका म्हणजे सव्वा दोन वाट्या इथे आपला हा नारळाचा किस भरलेला आहे. तर एवढ्या किसासाठी आपल्याला एक वाटी इतका गूळ घ्यायचा आहे. तर इथे बघा, मी वाटी थोडी शीग लावून घेतलेली आहे कारण आपला किस आहे तो दोन वाट्यांपेक्षा थोडासा जास्त आहे. तर आता आपण सारण बनवूया. तर बघा, एक कढईमध्ये मी एक चमचा इतकं तूप घेतलेलं आहे. तूप वितळलं की यामध्ये खोबऱ्याचा किस घालायचा आहे आणि त्यामध्ये लगेचच आपल्याला गूळही घालून घ्यायचा आहे.
आता मध्यम आचेवरतीच हे सारण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर सतत हलवत आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. गूळ वितळल्यानंतर मिश्रण थोडंसं पातळसर होईल, ते घट्ट होईपर्यंत हे आपल्याला असंच हलवत राहायचं आहे. तर हे मिश्रण तयार व्हायला जवळपास एक सात ते आठ मिनिटे लागतात. तर इथे बघू शकता मिश्रण आपलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, गूळ यामधला वितळलेला आहे. आणखी दोन तीन मिनिट हे आपल्याला असंच परतत राहायचं आहे. मिश्रण तयार झालं हे आपल्याला कसं ओळखायचं आहे, तर बघा मिश्रण एकत्र करायचं आहे आणि अशा प्रकारे उलथानं जर त्यामध्ये उभं केलं तर ते अजिबात पडत नाही. याचाच अर्थ की मिश्रण आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे. याहून जास्त आपल्याला परतायचं नाही आहे, नाहीतर मिश्रण आपलं कडक होण्याची शक्यता असते किंवा ते बर्फीकडे जाण्याची शक्यता असते. आता मी गॅसची फ्लेम इथे बंद केलेली आहे आणि यामध्ये मी एक चमचाभर वेलची पूड घातलेली आहे. आता आपण याला पुन्हा एकदा व्यवस्थित मिसळून घेऊया. आता हे आपलं सारण तयार झालेलं आहे. याला एका ताटामध्ये मी पसरवून ठेवलेलं आहे जेणेकरून ते पटकन गार होईल. आता इकडे तांदळाची जी उकड आहे त्याला बरोबर वीस मिनिटे झालेली आहेत. आता यावरचं झाकण मी काढलेलं आहे. आता हे मिश्रण आपण एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि उकड गरम आहे तोपर्यंतच ती आपल्याला मळून घ्यायची आहे. तर इथे बघा मी एका बाउलमध्ये थंड पाणी घेतलेलं आहे, गरम पाणी घेण्याची गरज नाही आहे आणि थंड पाण्याचा हात घेऊन घेऊन ही उकड आपल्याला मळून घ्यायची आहे. हे पीठ आपण जसं जसं मळत जाऊ ना तसं तसं हे अगदी मऊ व्हायला सुरुवात होते आणि अगदी लोण्यासारखा गोळा याचा तयार होतो. तर बघू शकता इथे आपलं मस्त मऊसूत असं पीठ इथे तयार झालेलं आहे. तरीही अजून मी पाच मिनिट याला असंच मळत राहणार आहे जेणेकरून ते छान मऊसूत तयार होईल. मोदकाची पारी जर बनवताना तुटत असेल, चिरत असेल तर असं समजायचं की पिठाला अजून मळायची गरज आहे. तर इथे बघू शकता पीठ आपलं अगदी लोण्यासारखं मऊसूत झालेलं आहे. त्यातला छोटासा गोळा काढून घ्यायचा, हातावरती गोल करायचा. तर बघू शकता इथे त्याला अजिबात क्रॅक्स वगैरे गेलेला नाही आहेत. तर अशा प्रकारे इथं पीठ तयार आहे. आता मोदक कसा वळायचा ते बघूया. तर मोदक वळण्यासाठी आपल्याला पीठच लावायचं आहे, तेल लावायचं नाही. तेल किंवा पाणी जर आपण लावलं तर पीठ हाताला चिकटण्याची शक्यता असते. तर बघा इथे मी छोटा गोळा काढून घेतलेला आहे आणि तांदळाचं पिठामध्ये तो आपल्याला बुडवून घ्यायचा आहे. आता ही पारी बनवताना आपल्याला बोटांची पोझिशन बघा. पारीच्या आतल्या बाजूला मी दोन्ही अंगठे ठेवलेले आहेत आणि पारीच्या पाठीमागच्या बाजूला सगळी बोटे घेतलेली आहेत आणि अशा प्रकारे बोटाच्या आणि अंगठ्यांच्या मदतीने अशा प्रकारे पारी आपल्याला बनवून घ्यायची. तर बघा अतिशय पातळ अशी पारी इथे मी बनवून घेतलेली आहे. तर मधलं बोट आणि अंगठा यामध्ये आपल्याला चिमटीत पकडून अशा प्रकारे ही कळी आपल्याला पाडायची आहे आणि दोन कळ्यांच्यामध्ये साधारणतः एक सेंटीमीटर इतकं अंतर ठेवायचं आहे, म्हणजे कळ्या अगदी सुबक अशा दिसतात. थोडीशी मोठी पारी जर आपण केली तर अगदी एकवीस कळ्या देखील पडतात. तर बघू शकता इथे आपल्या सगळ्या कळ्या पाडून तयार आहेत. यामध्ये आता एक चमचाभर सारण भरून घेऊया. सारण आपल्याला जास्तही नाही भरायचं आणि अगदीच कमीही नाही भरायचं, तर साधारण एक चमचाभर सारण या एवढ्या पारीमध्ये बसतं. आणि अशा प्रकारे हा मोदक आपल्याला बंद करत जायचा आहे.
तर अशा प्रकारे हातामध्ये फिरवत फिरवत याच्या सगळ्या पाकळ्या आपल्याला एकत्र आणायच्यात आणि शेवटी याचं टोक बनवून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे सुबक असा हा मोदक इथे आपला तयार झालेला आहे. हातामध्ये याला थोडंसं फिरवून घेऊया. तर बघू शकता मस्त असा मोदक तयार झालेला आहे. तुम्ही हवं तर अशा प्रकारे बोटाने देखील पुन्हा याच्या पाकळ्या मोकळ्या करून घेऊ शकता, म्हणजे हा दिसायला आणखीच सुरेख बनेल. तर अगदी मस्त असा मोदक तयार झालेला आहे. अशाच प्रकारे सगळे मोदक आपण बनवून घेऊया. तर इथे आपले सगळे मोदक बनवून तयार झालेले आहेत. बघू शकता मस्त असे सुंदर असे सुबक मोदक तयार झालेले आहेत. आता हे आपण वाफवून घेणार आहोत. तर बघा मी इथे एक मोदकाची चाळण घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला तेल न लावता अशा प्रकारे हा मोदक पाण्यामध्ये बुडवून या चाळणीवरती ठेवायचा आहे, किंवा तुमची तुम्ही सुती कपडा अंथरला ओला करून तरीही चालेल, किंवा केळीच्या पानावर देखील हे मोदक ठेवून तुम्ही उकडून घेऊ शकता. तर सगळे मोदक मी चाळणीमध्ये ठेवून घेतलेले आहेत. तर चाळणीमध्ये मावतील एवढे मोदक मी इथे बनवून घेतलेले आहेत. अजून सात ते आठ मोदकांचं पीठ आणि सारण शिल्लक आहे, म्हणजे एवढ्या प्रमाणामध्ये बरोबर एकवीस मोदक बनवून तयार होतात. आता इथे एका मोठ्या पातेल्यामध्ये मी साधारणतः तीन ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी उकळलं की यावरती ही अशा प्रकारे चाळण ठेवायची आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मोदकांवरून अशा प्रकारे आपल्याला पाणी शिंपडून घ्यायचं आहे. थोडासा ओलसरपणा या मोदकांच्या वरती आणायचा आहे आणि नंतर यावरती झाकण ठेवायचं आहे. आणि साधारणतः तेरा ते पंधरा मिनिट हे मोदक आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. तर पंधरा मिनिटांनी यावरचं आपण झाकण काढूयात. बघू शकता मोदक आपले अगदी मस्त असे वाफवले गेलेले आहेत. गॅसची फ्लेम मी इथे बंद केलेली आहे आणि ही चाळण आपण काढून घेऊयात. आणि या चाळणीमधले मोदक आपल्याला लगेच काढायचे नाहीत, एक पाच मिनिट याला असंच ठेवून द्यायचे आणि नंतर यावरचे मोदक काढून घ्यायचे. तर बघा पाच मिनिटांनी हे मोदक मी काढून घेतले. तर बघू शकता अगदी मस्त मऊ लुसलुशीत असे मोदक तयार झालेले आहेत. एक मोदक मी यातला फोडून दाखवते. तर बघू शकता याची पारी देखील अगदी पातळ अशी झालेली आहे. यावरून साजूक तुपाची धार घालून याचा नैवेद्य आपण बाप्पाला अर्पण करूयात. तर अगदी मऊ लुसलुशीत मोदक साध्या सोप्या पद्धतीने कसे तयार करायचे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं. अगदी नवशिके देखील अगदी सहजरित्या हे मोदक बनवून तयार करतील. तर तुम्ही देखील या पद्धतीने हे मोदक नक्की करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.